समशेरपूर ते चिचखांड या रस्त्याचं भूमिपूजन ज्यांच्या शुभहस्ते आज आपण केलं ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद चौधरी, डॉक्टर मनोज मोरे, आपल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीर शेळके, आपले राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष श्रीयुत वाकचौरे, ह्या विभागातून खरं म्हणजे ज्यांच्या पुढाकारानं आजचा हा कार्यक्रम होतोय ते आपल्या जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आमचे मित्र पोपटराव, आपल्या कारखान्याचे संचालक सचिन, सुनील दराडे, त्याचप्रमाणे आपल्या ह्या विभागातले आपले कार्यकर्ते अशोकराव एखंडे, लक्ष्मणराव नेहे, आपले मधुकरराव बिन्नर, आपल्या केळीचे सरपंच जनार्दन पाटील, अनेक महत्त्वाचे सर्व कार्यकर्ते खरं म्हणजे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ते सर्व ह्या परिसरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे अनेक दिवसाची हे स्वप्न होतं ह्या रस्त्याचं. अतिशय अडचणीतला हा रस्ता खूप खराब झाला होता आणि म्हणून त्या रस्त्याचं खरं म्हणजे 4-4.5 कोटीचं काम आज आपण आमदार साहेबांच्या साक्षीनं त्यांच्या हस्ते नारळ फोडून त्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे सगळ्या तालुक्यामध्ये गेली 4-6 महिने जवळजवळ 1000-1200 कोटीची कामं सगळ्या परिसरामध्ये, मुळा परिसर असेल, आढळा असेल, आपला प्रवरा असेल किंवा आमचा पठार भागातील जी गावं असतील, खूप मोठं काम ह्या सगळ्या तालुक्यामध्ये आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या अथक परिश्रमानं हे सुरू केलेलं आहे. आणि याचं प्रमुख कारण आपलं जे काही महायुतीचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय हे लोकांच्या हितासाठी, आपल्या सगळ्या जनतेच्या हितासाठी अतिशय महत्त्वाचे प्रयत्न करून सगळ्या परिसरामध्ये, सगळ्या राज्यामध्ये खूप मोठं काम हे महायुतीचं सरकार करतंय. आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण जे काही महायुतीमध्ये आपण त्याच्यामध्ये सामील झालो आणि साहेबांच्या दादांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 41 आमदार आपल्या राष्ट्रवादीचे त्यांच्या भक्कम साथीमुळं आज हे जे काही सगळ्या महाराष्ट्रभर दादा जे काम करताय, जो काही निधी त्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्या आमदारांना देत आहेत, ह्या भक्कम साथीमुळं खरं म्हणजे आपल्या आमदार साहेबांनी त्यांना जो पाठिंबा दिला आणि आज महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार, काल माझा वाढदिवस होता, लंके साहेब आले होते, आमचे बेनके साहेब आले होते आणि ते सांगत होते मला की महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या आमदारांपेक्षा तुमच्या तालुक्यातला आमदार पैसे आणायला खूप वस्ताद आहे. आणि म्हणून खरं म्हणजे हे कौतुक, आपल्या आमदारांचा पाठपुरावा, दादानी केलेली सगळ्याच महाराष्ट्रामधल्या सगळ्या आमदारांना केलेली मदत, हे म्हणजे जे सामील खरं म्हणजे ह्या महायुतीच्या सरकारमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील झालो याचं महत्त्वाचं कारणच ते. एक 5 वर्ष ह्या तालुक्यामध्ये आपली सत्ता नव्हती आणि एकही काम या तालुक्यामध्ये झालं नाही. शेवटी सत्तेच्या माध्यमातून जी कामं होतात ती विरोधामध्ये राहून कामं होत नाहीत. आणि म्हणून सगळ्या आमदारांच्या कामकाजाच्या दृष्टीनं तालुक्यातील कामं, राज्यातील कामं जी काही खोळंबलेली होती आणि म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली जो काही या महायुतीमध्ये आपण सगळेजण गेल्यानंतर जे एक अफाट कामाचं वातावरण सगळ्या राज्यभर, शेवटी अजितदादा पवार साहेब हे सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे. जे बोलतील ते काम करायचं हा त्यांचा स्वभाव आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आज अतिशय चांगली गोष्ट झाली. आपल्या महायुतीमध्ये जो आपण सामील झालो त्यामध्ये पक्षचिन्ह आणि आपल्याला पक्षाचं नाव अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मिळाले. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे काही भक्कम सरकार आहे, ज्या माध्यमातून अनेक कामं, अनेक प्रकल्प ह्या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेले आहेत, होत आहेत ती कामं. आणि म्हणून त्यासाठी आपण एवढी मोठ्या प्रमाणात भक्कम कामं केल्यानंतर 1000, 1200, 1300 कोटीची कामं आणणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून शेवटी राजकारण आणि समाजकारण आपण कशाकरता करतो? साधा कार्यकर्ता ग्रामपंचायतचा सदस्य झाला तरी त्याला माझ्या वार्डातलं हे काम झालं पाहिजे ही त्याची जी महत्वाकांक्षा असते. तसंच या तालुक्यातले जो आमदार असतो त्या आमदाराकडून ह्या तालुक्यातल्या जनतेची खूप इच्छा असते, अमकी कामं, हे रस्ता झाला पाहिजे, तो सभामंडप झाला पाहिजे. आणि म्हणून ही कामं करण्याची ताकद अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्या आमदार साहेबांना, आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण भक्कमपणे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या सरकारबरोबर आपल्या सगळ्यांनी कामाच्या दृष्टीनं काम करण्यासाठी आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, एवढंच नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील.